नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इडली किंवा डोशासोबत आपण साधारणपणे खोबऱ्याची हिरवी चटणी करतो. मिरची, कोथिंबीर, खोबरं, दाणे यांपासून केलेली ग्रीन चटणी नेहमीचीच, पण काही दक्षिणेकडे साऊथ इंडियन पदार्थांसोबत पारंपरिक अशी लाल रंगाची चटणी केली जाते. काही हॉटेलमध्येही ही चटणी आवर्जून दिली जाते. kara chutney अशा नावाने ओळखली जाणारी ही चटणी चवीला खूप वेगळी आणि चविष्ट असते. आंबट गोड चव असल्याने ही चटणी आपल्याला खूपच आवडते. ही चटणी घरी कशी बनवायची पाहूया.
चला तर मग आपण सुरुवात करूया साऊथ इंडियन कारा चटणीच्या रेसिपीला. कारा चटणीसाठी लागणारे साहित्य, मी हा कांदा चिरलेला आहे, एक कांदा आहे, 2 टोमॅटो आहेत, चणा डाळ आहे, उडीद डाळ, ह्या मिरच्या आहेत, चिंच, तेल, मोहरी, लसूण पेस्ट, कढीपत्ता, हिंग आणि चवीपुरतं मीठ. तर मी गॅस चालू करून हे भांडं आहे ना तापायला ठेवलेलं आहे. तर आता त्याच्या आपण आहे ना पहिले आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आहे ना हे एक चमचा मी तेल टाकणार आहे. त्याच्यामध्ये ते तेल तापलं की त्याच्यामध्ये ही मी उडदाची डाळ भाजून घेणार आहे चांगली. त्याच्यानंतर ही चणा डाळ पण टाकणार आहे आणि ती पण चांगली भाजून घेणार आहे मी. आता ही डाळ भाजली की त्याच्यामध्ये आपण आहे ना कांदा टाकायचा, आपण चांगला परतून घ्यायचा आपण. त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकायच्या, ह्या पण चांगल्या परतायच्या. चांगल्या परतून घ्यायचं हे. आणि हे थोडं परतलं गेलं ना की त्याच्यानंतर आहे ना आपण टोमॅटो टाकायचा त्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना टोमॅटो ॲड करणार आहे आणि तो पण चांगला परतून घेणार आहे. चांगला परतून घ्यायचा.
त्याच्यामध्ये आहे ना लसणाची पेस्ट मी ॲड करणार आहे आणि ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आहे ना मी चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. तर आता हे थोड्या वेळाने मी थंड करत ठेवणार आहे आणि हे मिक्सरला लावून घेणार आहे, त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. आता हे मिश्रण थंड झालं आहे, तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी चिंच ॲड करणार आहे आणि थोडंसं पाणी आणि मी हे चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता हे मी मिक्सरला लावून त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. आता हे मी मिक्सरला आहे ना पेस्ट करून घेतलेले आहे. आता ह्याला आहे ना तडका द्यायचा. आपण तडका हे तडका पात्र ठेवलेलं आहे गॅसवर, ते तापलं आहे भांडं. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी तेल टाकते, एक चमचा तेल आहे. तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आहे ना ही मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं.
थांब जरा.
मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहे मी आणि कढीपत्ता. तर ह्याला आपण आहे ना तडका देऊया. तर ही आपली चटणी आहे ना तयार आहे, साऊथ इंडियन स्पेशल kara chutney. हे आपण आंबोळीबरोबर पण ही चटणी खाऊ शकतो. हे बघा, ही अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे, आंबोळी आणि चटणी, kara chutney.